शेतकरी बंधूंनो, आज मी घेऊन आलोय एक नवीन विषय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा प्रश्न असतो की उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण जमीन तयार करतो आणि तयार जमिनीमध्ये आपण ज्यावेळेस उत्पन्न घेण्याचं एक नियोजन करतो, त्यावेळेस आपल्याला एक प्रश्न असतो की जमिनीची सुपीकता कशी वाढवायची किंवा जमीन आपल्या शेतीसाठी कशी चांगली तयार करायची किंवा त्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त न्यूट्रिएंट्स कसे वाढवायचे, याचा जर आपण सखोल विचार केला तर आपण येऊन थांबतो ते म्हणजे ह्युमस या शब्दावरती. आणि म्हणूनच आजचा मी जो विषय निवडलेला आहे तर जमिनीमध्ये ह्युमस कसा वाढवायचा, तर लक्षात ठेवा, जमिनीत ह्युमस म्हणजे वनस्पती आणि प्राण्यांचे विघटन होऊन तयार झालेला जो सेंद्रिय घटक असतो, जो मातीच्या सुपीकतेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर हा आजचा विषय की जमिनीतला ह्युमस हा कसा वाढवायचा त्याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. ह्युमस म्हणजे जमिनीत पोषण मूल्ये जसे की नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल किंवा पोटॅशियम असेल, तर हे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचं जे प्रमाण आहे ते जमिनीमध्ये तो वाढवतो आणि ज्यामुळे पिके चांगली वाढतात. यामुळे मातीची पोत सुधारतो. ह्युमस हे जे आहे हे मातीची पोत सुधारतो, जलसाधारण क्षमता वाढवतो आणि जमिनीमध्ये असलेले जे सूक्ष्मजीवांची संख्या आहे ती वाढवतो, ज्यामुळे सूक्ष्मजीवांच्या क्रियांना तो चालना देतो. आणि म्हणूनच ह्युमस मातीचे तापमान आणि पीएच हे संतुलित ठेवण्यासाठी मदत करतो, ज्यामुळे माती आरोग्यदायक आणि उत्पादनक्षम राहते. ह्युमसचा समावेश असलेली जमीन दीर्घकाळ टिकाऊ आणि सुपीक राहते. तर मग यासाठी किंवा जमिनीतील ह्युमस वाढवण्यासाठी आपण कोणकोणते उपाय केले पाहिजेत जेणेकरून आपली जमिनीची पोत ही चांगली सुधारेल. तर लक्षात ठेवा, सर्वप्रथम आपण सेंद्रिय खतांचा वापर करायचा आहे. आता सेंद्रिय खतांचा वापर करताना गाईचे शेण असेल, कंपोस्ट खत असेल किंवा वर्मी कंपोस्टचा वापर आपण करायचा आहे. हे नैसर्गिक घटक जमिनीत ह्युमस वाढवतात. गाईच्या शेणामध्ये किंवा आपण जे कंपोस्ट बनवतो किंवा वर्मी कंपोस्ट मधून जो तयार झालेला घटक आहे ज्यामुळे ह्युमस हा वाढतो. यानंतर आपण जे काही पिकांचे अवशेष आहेत किंवा पिकांचे उरलेले जे अवशेष आहेत, जसे की पाने असतील, फुले असतील, काड्या असतील, शेतात टाकून नांगरणी आपण केली पाहिजेत.
यामुळे काय होतं की जमिनीत सेंद्रिय पदार्थ मिसळले जातात आणि मग याचा आपण उपयोग कुठं करून घेऊ शकतो? साधारणतः जे कडधान्य पिके असतात, आता कडधान्य पिकांमध्ये प्रामुख्याने उडीद असेल, मूग असेल, चवळी असेल, यासारखी कडधान्य पिके घेताना जमिनीत नायट्रोजनचे प्रमाण वाढते, जे ह्युमस निर्मितीस खूप मदत करते. ज्यामुळे काय होतं की झाडांच्या मुळांपासून नायट्रोजनचे जे स्थिरीकरण होते, म्हणजे जे जमिनीमध्ये वातावरणामध्ये जे नायट्रोजनचं प्रमाण असतं आणि ते नायट्रोजनचं प्रमाण जे अवेलेबल असतं झाडासाठी, ते रायझोबियम या बॅक्टेरियाच्या माध्यमातून वनस्पती काय करतात, हे ॲब्सॉर्ब करून घेतात. म्हणजेच हे जे रायझोबियम बॅक्टेरिया आहे, हे बॅक्टेरिया हवेतील नायट्रोजन जमिनीत स्थिर करतात. आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की कोणतंही झाड हवेत असलेलं नायट्रोजन हे डायरेक्ट ॲब्सॉर्ब करत नाही, त्यासाठी आपल्याला एका बॅक्टेरियाची गरज असते. तसं तर खूप बॅक्टेरिया आहेत, परंतु इथं मी उदाहरणासाठी एक बॅक्टेरिया मी सांगतोय जे रायझोबियम असतं. हे रायझोबियम काय करतं, हवेत असलेलं नायट्रोजन हे ॲब्सॉर्ब करतं आणि त्या झाडाच्या मुळांच्या आसपास ते हवेतील नायट्रोजन हे नायट्रोजनच्या वेगळ्या स्वरूपामध्ये अवेलेबल करून देतं आणि हे झाडाची जी मुळं असतात ते कन्व्हर्ट झालेलं नत्र किंवा कन्व्हर्ट झालेलं नायट्रोजन हे त्याच्या मुळांच्या माध्यमातून झाडामध्ये ॲब्सॉर्ब करतात. आणि त्यासाठी हे रायझोबियमची संख्या किंवा ह्या बॅक्टेरियाची संख्या त्या झाडाच्या मुळांच्या अवतीभोवती असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच जमिनीमध्ये या बॅक्टेरियाची संख्या खूप असणं गरजेचं आहे आणि यासाठी आपल्याला लागतं ह्युमस. मग ह्युमस वाढवण्यासाठी आणखी एक खूप महत्वाची बाब आहे, ती म्हणजे मल्चिंग. यामुळे होतं काय की झाडांना किंवा झाडांच्या मुळांभोवती जे गवत असतं, पाने असतात किंवा लाकडांचा भुसा असतो, हे जर आपण त्याच्या मुळांच्या अवतीभोवती जर टाकलात तर त्यामुळे काय होतं की जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि त्यामुळे ह्युमस वाढतो. मग यासाठी पाणी व्यवस्थापन हे खूप महत्वाचं घटक, ज्याचा आपण खूप अधिक विचार करायला काही हरकत नाही. मग होतं काय याच्यात, पाणी व्यवस्थापनामध्ये योग्य प्रमाणात पाणी देऊन जमिनीमध्ये सूक्ष्मजीवांची वाढ आपण सुनिश्चित करतो, जे ह्युमस निर्मितीस खूप मदत करतात. यासाठी आणखी एक महत्वाची गोष्ट आपण आज लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे हिरवळीचे खत. आपल्याला माहित आहे की आपल्या शेतामध्ये हिरवळीचे खत तयार करण्यासाठी झेंडू असेल, मका असेल किंवा यासारखे जे काही पिकांची लागवड आपण करायची आहे आणि त्यानंतर ही जे काही पिकं आहेत, झेंडू असेल, मका असेल किंवा या प्रकारासारख्या आणखी काही झाडं असतील किंवा लुसण असेल, लसूण गवत ज्याला म्हणतो, ते आपण लागवड करायची आहे आणि तेच काढून जमिनीमध्ये आपण मिसळायचं आहे, जेणेकरून हिरवळीचे खत त्यामुळे ह्युमस हे खूप वाढू शकतं. मग यासाठी जमिनीची सुपीकता आणि ह्युमसचे प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला खूप काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे सेंद्रिय पदार्थांचा आपण वापर करायचा आहे. पिकांचे अवशेष काढून परत ते आपल्याला जमिनीमध्ये मिसळायचे आहेत. हिरवळीचे खत असेल, ज्यामध्ये मी सांगितलं की झेंडू असेल, मूग असेल, मका असेल, यासारखी झाडं लावून ते परत काढून तिथंच जमिनीला ते पुरून टाकायचे आहेत, जेणेकरून ह्युमसची संख्या वाढेल. मग यासाठी जे जमिनीचं संरक्षण आपल्याला करायचं आहे त्यामध्ये जास्त नांगरणी हे आपल्याला टाळायचं आहे. झाडे असतील, पिकं असतील, ते लावून मोकळ्या जागेमध्ये किंवा मोकळ्या जमिनीमध्ये आपण लावून त्याचं संरक्षण आपण करू शकतो. त्यामुळे मातीची क्षय होण्यापासून आपलं बचाव होतो. मग आता आपण विचार करूयात की जमिनीचा ह्युमस हा वाढवण्यासाठी सेंद्रिय पदार्थांचा वापर करणं हे खूप गरजेचं आहे. मग हे सेंद्रिय पदार्थ आपण तयार कसे करायचे किंवा सेंद्रिय पदार्थांचा वापर जमिनीच्या सुपीकतेसाठी किंवा ह्युमस वाढवण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गाईचं शेण लागतं. मग या गाईच्या शेणापासून जे आपण सेंद्रिय खतांचा किंवा सेंद्रिय खत आपण बनवण्याचा विचार करतो त्यावेळेस हे गाईचे शेण हे सेंद्रिय खत म्हणून उत्तम सोर्स आपण मानतो. जमिनीत नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल किंवा पोटॅशियम असेल याचं प्रमाण खूप वाढवतं आणि हे गाईचं शेणच आपल्याला लाभदायक ठरू शकतं. दुसरं घटक आहे वर्मी कंपोस्ट. आता हे वर्मी कंपोस्ट जे आहे आपण सर्वांना माहित आहे की गांडूळ खताचा वापर जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला खूप महत्वाचं ठरतं, ज्यामुळे मातीची पोत सुधारतो आणि जमिनीची जलसाधारण क्षमता वाढवतो. या व्यतिरिक्त आपण कंपोस्ट खताचा सुद्धा पर्याय निवडायला काही हरकत नाही. घरातील भाजीपाला असेल, फळांचे उरलेले अवशेष असतील, गवत असेल, यांचा उपयोग करून आपण कंपोस्ट तयार करू शकतो. हे जमिनीत सेंद्रिय कार्बनचे प्रमाण वाढवण्यासाठी मदत करते.
या व्यतिरिक्त आपण पिकांचे जे अवशेष आहेत, हे पिकांचे अवशेष सुद्धा आपली जमिनीची पोत वाढवण्यासाठी किंवा ह्युमस वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ज्यामध्ये पीक कापणीनंतर उरलेले जे काही अवशेष आहेत, नांगरणी करून ते परत जमिनीत आपल्याला मिसळायचं आहे. जमिनीमध्ये सूक्ष्मजीव वाढवून ह्युमस वाढवण्यासाठी किंवा ह्युमस निर्माण करण्यासाठी याची खूप मदत आपल्याला होते. मग कडब्याचा भुसा असेल, ऊसाचे उरलेले अवशेष किंवा गव्हाचा भुसा असेल, ते जमिनीमध्ये मिसळल्यानंतर सुद्धा ह्युमस वाढ खूप जलद गतीने होते. झाडांचे पानगळतीचे जे अवशेष आहेत किंवा झाडांपासून गळणारी पाने असतील, फुले असेल, तर हे जमिनीमध्ये टाकल्यानंतर मातीची सुपीकता खूप वाढते. या उपायांना तुम्ही जमिनीची गुणवत्ता सुधारण्यासाठी किंवा पर्यावरणपूरक पद्धतींचा प्रोत्साहन देऊन तुम्ही जर हे अशा पद्धतीने जर ह्युमस वाढवण्याचा प्रयोग केला तर निश्चितच आपली जमिनीची पोत खूप सुधारते. आता अवशेष जमा करण्यासाठी किंवा पिकांचे जे काही अवशेष आपण जमिनीमध्ये मिसळतो ते जमा करण्यासाठी आपण काय करायचं आहे, तर पीक कापणीनंतर उरलेले जे काही त्याचे अवशेष आहेत, काड्या असतील, देठं असतील, हे सगळं आपण जमा करून घ्यायचं आहे. मग हे जमा केलेले जे अवशेष आहेत ते अवशेष आपल्याला चिरडायचे आहेत. म्हणूनच मोठ्या अवशेषांना चिरडून लहान तुकडे करायचे आहे, ज्यामुळे जमिनीमध्ये ते सहज मिसळतात आणि लवकर कुजतात. मग यानंतर ते कुजण्याची प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला नांगरणी करायची आहे. मग हे नांगरणी करताना पिकांचे जे काही चिरडलेले अवशेष शेतात आपण पसरून नांगरणी करतो, तर हे अवशेष थेट मातीच्या थरांमध्ये मिसळले जातात आणि ज्यामुळे आपण ओलावा राखण्यासाठी किंवा अवशेष कुजण्यासाठी जमिनीतील ओलावा खूप महत्त्वाचा आहे, ज्यामुळे शेताला पाणी आपण द्यायचं आहे, पण पाणी साचू द्यायचं नाहीये, ज्यामुळे काय होईल की सूक्ष्मजीवांचा खूप विकास होईल. अवशेष कुजत असताना मातीतील सूक्ष्मजीव सक्रिय होतात, ज्यामुळे ह्युमस वाढतो. म्हणजेच झाडाची पानं असतील, खोड असेल किंवा फळं असतील किंवा काही फुलं असतील, हे जर आपण जमिनीमध्ये टाकलात आणि त्याला जसं ओलावा आपण देतो किंवा ज्याला ओलावा मिळतो त्यावेळेस हे जे काही बॅक्टेरिया असतील किंवा जे सूक्ष्मजीव असतील ते जमिनीमध्ये जे असणारे आहेत त्याचे रिप्रोडक्शन खूप फास्ट होते, मल्टिप्लिकेशन खूप फास्ट होते आणि ज्यामुळे हे जे काही रायझोबिया असतील, ॲझॅटोबॅक्टर असतील, जे हवेतील नायट्रोजन शोषण करण्याची जी काही प्रक्रिया आहे त्याला चालना देण्यासाठी किंवा नायट्रोजनचे ॲब्सॉर्प्शनचं जे काही प्रमाण आहे किंवा जे काही रेट आहे ते वाढवण्यासाठी खूप महत्वाचे असतात. आणि म्हणून आपण जमिनीमध्ये ओलावा ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस ह्युमसचं प्रमाण वाढणार आहे.
यानंतर मल्चिंगचा वापर आपल्याला करायचा आहे. म्हणजे नेमकं काय करायचं आहे, मग ही पर्यायी पद्धत आहे. काही अवशेष पिकांच्या मुळांभोवती टाकून जमिनीचे संरक्षण आपल्याला करायचं आहे. यामुळे मातीची जी झीज आहे ती कमी होतो आणि ओलावा टिकतो. मग यानंतर दुसरे खूप महत्वाचं घटक आपल्याला पाहायचं आहे, ते म्हणजे आपल्याला हिरवळीचं खत कसं तयार करायचं आहे. तर लक्षात ठेवा, हिरवळीचं खत म्हणजे नेमकं काय आहे, तर हिरवळीचं खत म्हणजे काही विशिष्ट पिके ज्याला आपण झाडं सुद्धा म्हणतो, ती लावून नांगरणी करून जमिनीमध्ये परत मिसळायचं आहे. जमिनीमध्ये काय होतं की जमिनीतील सेंद्रिय पदार्थ आणि पोषण मूल्य वाढतात. तर हे जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. आणि हिरवळीच्या खतासंबंधी आता जे आपण काही चर्चा करणार आहोत तर ती खूप अत्यंत महत्वाची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की हिरवळीचे खत तयार करण्यासाठी योग्य पिकांची निवड करणं खूप गरजेचं आहे. योग्य पिके म्हणजे नेमकं कोणते, तर ते झेंडूचे झाडं असतील किंवा मुगाची डाळ असेल किंवा उडदाची डाळ असेल किंवा मोहरी असेल, मका असेल, कुळथी यासारखे पिके आपण हिरवळीच्या खतांसाठी उपयुक्त आहेत असं मानतो. मग याची लागवड आपल्याला करायची आहे. ज्यावेळेस शेत रिकाम्या हंगामामध्ये राहिल्यास किंवा शेत रिकाम्या हंगामात राहिल्यास किंवा मुख्य पीक घेण्यापूर्वी म्हणजे हिरवळीच्या पिकांची लागवड आपल्याला करायची आहे आणि त्याची पेरणी करताना समप्रमाणात त्याचे बिया टाकायचे आहेत. मग हे पीक वाढवण्यासाठी जे हिरवळीचे पिके आहेत ते 5 ते 6 आठवड्यात त्याची चांगली वाढ होते. म्हणजेच आपण ज्यावेळेस ती लागवड करतो त्याच्या साधारणतः 5 ते 7 आठवड्यानंतर त्याचा गडद हिरवा रंग किंवा कोवळेपणा जपला जातो. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यानंतर आपल्याला नांगरणी करायची आहे. मग हे हिरवळीचे पिके चांगल्या पद्धतीने वाढल्यानंतर ती नांगरणी करून आपल्याला परत जमिनीमध्ये मिसळायची आहेत. मग हे मिसळल्यानंतर जमिनीत पुरेसे पाणी आपल्याला द्यायचे आहे. पाणी दिल्यानंतर ते जे काही झाडं आहेत तर ते कुजून त्यापासून ह्युमस तयार होतो. मग ह्या हिरवळीच्या खतांचा फायदा काय होतो आपल्याला, तर लक्षात ठेवा, हिरवळीच्या खतांमुळे जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ वाढवते, म्हणजेच मातीतील ह्युमस आणि सेंद्रिय घटकांचा समतोल राखते, मातीची पोत सुधारते, जमिनीची साधारणतः क्षमता वाढवते, नायट्रोजनचं जे काही स्थिरीकरण आहे किंवा जे काही ॲब्सॉर्ब करण्याचं प्रमाण आहे ते वाढवते. काही हिरवळींची पिके जसे की मूग असेल किंवा उडीद असेल तर हे जमिनीत नायट्रोजन स्थिर करण्यामध्ये खूप अत्यंत महत्वाचं रोल बजावतात. मातीची सुपीकता वाढवते. पोषक घटकांमुळे मुख्य पिकांचे उत्पादन अधिक होते. मातीची क्षय कमी करते, म्हणजेच ओलावा राखून जमिनी अपघर्षण टाळते. मग मल्चिंग असेल, पुढील पद्धत ही मल्चिंगची आहे. मग ही मल्चिंग म्हणजे नेमकं काय किंवा आपण कसं करायचं, तर लक्षात ठेवा, मल्चिंग ही मातीच्या आरोग्यासाठी आणि पीक उत्पादन सुधारण्यासाठी वापरली जाणारी एक प्रभावी पद्धत आहे. म्हणजेच ही नवीन टेक्नॉलॉजी आपण वापरून आपल्या जमिनीची पोत सुधारू शकतो. यामध्ये मातीची जैविक किंवा अजैविक सामग्री आपण टाकतो, ज्यामुळे जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि सुपीकता वाढवतो. मग मल्चिंगसाठी योग्य सामग्री कोणती? तर सर्वप्रथम आपल्याला जैविक घटक म्हणजेच गवत असेल, पाने असतील, गवताचा भुसा असेल, ऊसांचे अवशेष असतील, पिकांचे उरलेले भाग असतील किंवा लाकडांचा चुरा असेल, काड्या असतील, चटई सदृश सामग्री असतील, तर हे सर्व घटकांना आपण जैविक घटक म्हणतो, जे आपल्याला मल्चिंगसाठी खूप महत्वाचे ठरतात. यानंतर आपल्याला अजैविक घटक सुद्धा काही लागतात. अजैविक म्हणजे काय, तर प्लास्टिकची शीट असेल, पॉलिथिन असेल, ज्याला मल्चिंग किंवा कलर कोडेड आपण मटेरियल म्हणतो, लहान खडी असेल किंवा दगडी चुरा असेल, तर हे आपल्याला अजैविक घटक सुद्धा मल्चिंगसाठी लागतात. मग मल्चिंगची नेमकी प्रक्रिया काय आहे, तर लक्षात ठेवा, जमिनीच्या पृष्ठभागावर गवत, भुसा किंवा प्लास्टिक शीट असं समान पसरवायचं आहे. पिकांभोवती जागा मोकळी ठेवायची आहे, जेणेकरून मुळे चांगली कार्यरत राहतील. लागवडीपूर्वी किंवा पिके उगवल्यानंतर आपल्याला मल्चिंग करायचं आहे. मग हे मल्चिंगचे फायदे काय काय आहेत, तर मल्चिंगमुळं जमिनीचा ओलावा टिकून राहतो, म्हणजेच मातीतील पाण्याचे बाष्पीभवन कमी होते, ज्यामुळे सिंचनाचा खर्च कमी होतो. तण नियंत्रण, या तण नियंत्रणासाठी किंवा ज्यावेळेस तण उगवण्यासाठी जागाच कमी मिळते, त्यामुळे आपल्याला तण हे वाढणारच नाही. तर हे मल्चिंगचं अत्यंत उपयुक्त असं फायदा आहे तण नियंत्रण करण्यासाठी. मातीचे तापमान जे आहे ते मल्चिंगमुळे स्थिर राहते, म्हणजेच उन्हाळ्यात माती थंड आणि हिवाळ्यात माती गरम राहते. यानंतर मल्चिंगचा आणखी एक खूप अत्यंत महत्त्वाचा जे आपल्याला फायदा आहे ती म्हणजे मातीची सुपीकता वाढवणे. जैविक घटक कुजून ह्युमस तयार करतो, ज्यामुळे मातीची सुपीकता खूप वाढते. या व्यतिरिक्त पिकांचे उत्पादन हे सुद्धा खूप सुधारते. मुळे चांगले पोषण मूल्य घेतात, ज्यामुळे उत्पादन वाढते.
आणि वारा असेल किंवा पावसामुळे होणाऱ्या मातीची क्षयांपासून संरक्षण सुद्धा आपल्याला मल्चिंगमुळे करता येते. यानंतर आहे कडधान्य पिकांची लागवड. आता लक्षात ठेवा, कडधान्य पिकांची लागवड ही मातीच्या सुपीकतेसाठी किंवा जमिनीतील नायट्रोजन स्थिर करण्यासाठी आणि शाश्वत शेतीसाठी महत्वाची ठरते. यामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, चवळी, हरभरा यासारख्या पिकांचा समावेश यामध्ये होतो. आणि हे पिकं जर आपण अधूनमधून घेतलात तर त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये नायट्रोजन शोषून घेण्याची क्षमता वाढते आणि त्यामुळे आपण आपली जमीन ही सुपीक आहे असं समजतो. मग ही लागवड प्रक्रिया कशी असते किंवा मातीची तयारी आपण कशी करायची, तर चांगल्या निचराची आणि मध्यम काळ्या मातीची आपण निवड करायची आहे. शेतीची नांगरणी करून माती भुसभुशीत करायची आहे. मग यानंतर आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. दर्जेदार बियाणांची आपण निवड करायची आहे. रायझोबियम किंवा PSB, PSB म्हणजे काय? Phosphate solubilising bacteria. Rhizobium असेल किंवा PSB म्हणजे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया यासारख्या जैविक खतांचा वापर किंवा जैविक खतांचा वापर करून बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. म्हणजेच पेरणीपूर्वी आपल्याला त्या बियांमध्ये रायझोबियम हे मिसळायचं आहे किंवा फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हे आपल्याला मिसळायचं आहे आणि ती मिसळल्यानंतर मगच आपल्याला पेरणी करायची आहे. पेरणीसाठी योग्य अंतर आपल्याला ठेवायचं आहे. उदाहरण, मूग किंवा उडीदसाठी आपण 10 ते 15 सेंटीमीटर असं अंतर आपण ठेवतो. पेरणी करताना बियाणे साधारणतः 2 ते 3 सेंटीमीटर खोलपर्यंत आपल्याला पेरायचं आहे. लक्षात ठेवा, मूग असेल किंवा उडीद असेल तर याचे बिया हे जमिनीमध्ये 2 ते 3 सेंटीमीटर खोलपर्यंत गेले पाहिजे पेरणी करताना. मग यानंतर आपलं खूप महत्वाचं एक घटक आपण ज्यावेळेस लक्षात ठेवलं पाहिजे आणि ते घटक म्हणजे सिंचन व्यवस्थापन. लागवडीनंतर हलके आपल्याला पाणी द्यायचं आहे. फुलोऱ्याच्या काळामध्ये सिंचन महत्वाचे आहे, पण अति पाणी आपण द्यायचं नाही. मग यानंतर अति महत्वाचा एक व्यवस्थापन जे आहे ते म्हणजे खत व्यवस्थापन. जैविक खतांचा वापर आपल्याला करायचा आहे, जेणे की वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत आपल्याला अधिक वापरायचा आहे. रासायनिक खते टाळल्यास मातीचे जे आरोग्य आहे ती खूप काळ टिकून राहते. मग यानंतर तण व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे.
तर त्यामध्ये तण आपल्याला काढून टाकायचं आहे, जेणेकरून पीक चांगले विकसित होईल. मग कडधान्य पिकांच्या लागवडीचे जे फायदे आहेत तर ते फायदे नेमके काय आहेत? तर नायट्रोजनची स्थिरता वाढवते, मातीची सुपीकता वाढवते किंवा पाणी कमी याच्यासाठी लागतं किंवा यापासून आपल्याला खूप आर्थिक फायदा होतो. याचा उत्पादन खर्च कमी असल्यामुळे बाजारात आपल्याला चांगलं भाव मिळतो आणि लोकांची फेरफालट जी आहे म्हणजेच कडधान्य पिकांची फेरफालट केल्याने मातीची पोत सुधारते. म्हणजे आपण हे ऑल्टरनेट फार्मिंग ज्याला म्हणतो आपण किंवा असे पिकं घेतल्यानंतर नायट्रोजन वाढतं, ज्यामुळे सूक्ष्मजीवांचा वावर खूप होतो आपल्या जमिनीमध्ये. मग हे सूक्ष्म जीवांचा वापर आपण कसा करायचा आहे? तर लक्षात ठेवा, सूक्ष्मजीवांचा वापर जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी आणि शेतीसाठी एक प्रभावी आणि शाश्वत उपाय, जेणेकरून सूक्ष्मजीव मातीमध्ये पोषण चक्रांना चालना देतात, जैविक प्रक्रियांना मदत करतात आणि पिकांच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण असं निर्माण करतात. मग या सूक्ष्मजीवांचा वापर आपण कसा करायचा आहे? साधारणतः रायझोबियम ही एक बॅक्टेरिया आहे, ते कडधान्य पिकांसोबत आपण वापरायचं आहे. हे काय करतात की हवेतील नायट्रोजन जमिनीमध्ये स्थिर करून नायट्रोजन युक्त खतांचा नैसर्गिक स्रोत तयार करतात. यानंतर रायझोबियम शिवाय दुसरे एक बॅक्टेरिया आहे ज्याला आपण ॲझॅटोबॅक्टर असं म्हणतो. हे सुद्धा नायट्रोजन स्थिरीकरणासाठी उपयुक्त असतं. विशेषतः गहू असेल, मका असेल किंवा ऊस यासारख्या पिकांमध्ये हे वापरलं जातं. मग यानंतर PSB आहे. PSB म्हणजे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया. हे काय करतात? हे मातीतील न विरघळणारे फॉस्फरस विरघळून पिकांना उपयुक्त करून देतात किंवा उपलब्ध करून देतात. या व्यतिरिक्त मायक्रोरायझा सुद्धा आपण वापरू शकतो. हे मायक्रोरायझा झाडांच्या मुळांशी सहजीवन करतो आणि मुळांच्या पोषण शोषण क्षमता वाढवतो, पाण्याचा वापर कार्यक्षम करतो. या व्यतिरिक्त वर्मी कंपोस्ट मधील सुद्धा सूक्ष्मजीव आपल्याला कामास येतात. यानंतर वर्मी कंपोस्ट मधील सूक्ष्मजीव याचा आपण वापर करू शकतो. गांडूळ खतामुळे मातीतील सूक्ष्मजीवांची संख्या वाढते आणि जेणेकरून सेंद्रिय पदार्थांचे विघटन वेगाने करून जमिनीची पोत सुधारते. ट्रायकोडर्मा हे मातीतील बुरशीजन्य रोगांपासून पिकांचे संरक्षण करते, मातीतील सेंद्रिय पदार्थ कुजवते. म्हणूनच सूक्ष्मजीव वापरल्यामुळे जमिनीची आरोग्य सुधारते, पिकांचे पोषण मूल्यांमध्ये सुधारणा होते, रासायनिक खतांचा सुद्धा एक पर्याय निर्माण करते, ज्यामुळे कमी उत्पादन खर्च कमी होतो. पर्यावरणपूरक शेती जेणेकरून माती असेल, पाणी असेल आणि हवामान असेल हे सर्व सुरक्षित ठेवते.
तर जमिनीचे संरक्षण करताना पीक संरक्षण उपाय जे आहे, ज्याला आपण क्रॉप कव्हर म्हणतो, तर हे खूप महत्वाचं असतं. जमिनीमध्ये कायमस्वरूपी पिके किंवा गवत लावल्याने पावसाच्या पाण्यामुळे होणारी मातीचं जे काही इरोजन आहे ते कमी होतं आणि शेतामध्ये आंतरपिके, ज्याला आपण इंटरक्रॉपिंग असं म्हणतो, ती लावून जमीन आपल्याला संरक्षण ठेवता येते किंवा संरक्षित ठेवता येते. मग यासाठी नांगरणी कमी करणं गरजेचं आहे, ज्याला आपण मिनिमल टिलेज असं म्हणतो. म्हणजे अति नांगरणीमुळे जमिनीची पोत खराब होते, म्हणून नांगरणी ही मर्यादितच केली पाहिजे. शून्य नांगरणी तंत्रज्ञान वापरा, म्हणजे झिरो टिलेज हे सुद्धा खूप फायदेशीर ठरतं. काउंटर फार्मिंग सुद्धा खूप महत्वाचं घटक आहे. साधारणतः डोंगराळ भागामध्ये किंवा उताराच्या दिशेने शेती करण्याऐवजी समोरासमोर म्हणजे काउंटर करून शेती आपण करू शकतो, ज्यामुळे पाण्याचा वेग कमी होऊन माती तिथेच थांबते. त्याच्यानंतर कव्हर क्रॉप्स म्हणजे शेत मोकळे न ठेवता हिरवळीचे पिके, जसे की मूग असेल, जोंधळा असेल, या अशा पिकं लावल्यानंतर माती ही आपली संरक्षित राहते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्युमस कसा वाढवायचा, आपल्या शेतीसाठी जमीन कशी तयार करायची याविषयी आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा लागला आपण नक्कीच कमेंटमध्ये आपले विचार व्यक्त करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणारे काही जे काही विषय असतील नवीन उपयुक्त शेतीसाठी, त्यासाठी आपल्याला अगोदरच नोटिफिकेशन मिळेल. इथं थांबूयात. धन्यवाद.